हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर चला आज आपण ऑमलेट रोल बनवूया. माझ्या मुलाला मी जसा बनवून देत असते ती पद्धत आपल्याला दाखवत आहे. त्यासाठी वाटीमध्ये एक अंडं फोडून घेतलेलं आहे. त्यावरती अगदी थोडीशी हळद आपल्याला घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे आपण लाल तिखट, कांदा, कोथिंबीर हे आपल्याला ॲड करायचं असलं तर करू शकता, लाल मिरची पावडर वगैरे, पण मी सध्या काहीच ॲड करत नाही आहे, प्लेन करत आहे. आणि आता ह्या अंड्याला व्यवस्थित बीट करून घ्यायचं आहे, छान फेटून घ्यायचं आहे. इकडे तव्यावरती तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अगदी थोडासा ओवा घालायचा आहे. युजली ऑमलेटमध्ये कोणी ओवा घालत नाही, पण यांनी ओवा जो आहे तो डायजेशनसाठी छान असतोच आणि शिवाय ऑमलेटची टेस्टसुद्धा लागते. आपण कधी ट्राय केलं नसेल तर करून बघा, आवडेल आपल्यालासुद्धा. आता आपलं जे ओवा आहे तो फ्राय झाल्यानंतर फोडलेलं अंडं त्यावरती घालायचं आहे आणि व्यवस्थित ऑमलेट असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि अंडा असा स्प्रेड झाल्यानंतर आता त्यावरती आपण चीज किसून घालत आहोत. माझ्या मुलाला चीज, बटर वगैरे असं जास्त आवडत नाही, त्यामुळे त्याला असं मी हाईड करून देत असते. वेगवेगळ्या पद्धती शोधते चीज आणि बटर देण्याच्या. तर आता यावरती छान असं भरपूर चीज घालायचं आहे. थोडासा बटरचा तुकडा घालून त्यालासुद्धा व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे. आपल्याला चीज बटर आवडत नसेल ऑमलेटमध्ये तर आपण हे स्किप करू शकता. आता आपण इथे बटर घातलेलं आहे, त्यालासुद्धा व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया आणि छान असं अंडं ऑमलेट जे आहे आपलं ते फ्राय करून घ्यायचं आहे. मुलांना जर आपण म्हटलं ना अंडा चपाती खा, ऑमलेट चपाती खा, तर खाणार नाही. आणि मुलांना जर आपण म्हटलं ना बघ तुझ्यासाठी ऑमलेट फ्रँकी बनवली आहे, तर मग आवडीने खातील. आपल्याला काय मुलांचं पोट भरतो ऑमलेटनी, ते महत्त्वाचं. नवीन शब्द, थोडासा वेगळा शब्द मुलांना ऐकायला भेटला की साधा असलेला पदार्थसुद्धा आवडतो मग. तर चला इकडे आपलं ऑमलेट तयार आहे. आणि इकडे आता चपातीवरती मुलांच्या आवडती मेयोनीज आपण अगदी व्यवस्थित चपातीला सर्वत्र असं स्प्रेड करून घ्यायची आहे. आणि परत एक आवडणारा पदार्थ म्हणजे टोमॅटो केचप, त्यालासुद्धा थोडंसं घालून ते सुद्धा व्यवस्थित स्प्रेड करून द्यायचं आहे. असा आपण रोल जरी मुलाला चपातीचा दिला ना मुलांना तरीसुद्धा आवडीने खातील बघा. मेयोनीज आणि केचपची ही चपाती रोल करून दिली तरी छान लागेल. तर आपली इथे चपाती तयार आहे. आपण इथे जर कच्चा कांदा, कोथिंबीर वगैरे घालायचं असलं, मोठ्यांना वगैरे खायचं असलं तर घालू शकता. आणि आता इथे तयार झालेलं ऑमलेट टाकायचं आहे आणि बस याला रोल करून द्यायचं आहे. आणि ही मुलांची फ्रँकी तयार आहे. मुलांना म्हणायचं फ्रँकी झालेली आहे, खाऊन घ्या. बघा झटपट खातील आणि नक्की पोट त्यांचं भरेल आनंदाने. असे हे टेस्टी आपली ऑमलेट चपाती कम फ्रँकी तयार आहे. नक्की करून बघा आणि खूप खूप धन्यवाद व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला त्याकरता. टेस्टी फ्रँकी तयार आहे. Thank you.